नमस्कार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आवाज वगैरे येतो या आता. विषय कसा आहे आपला जो गणतोय ना पीसीचा लाईव्ह पूर्ण आता याच सेटिंग वरती मी मागचा सीझन केलेला आहे, त्याच्या अगोदर पण लाईव्ह केलेला आहे. बॉस मराठीचा सहाव्या सीझनला कव्हर करण्यासाठी लय प्रॉब्लेम होणार आहे. तरी आज रात्री सगळं म्हणजे एक बार चेंजेस वगैरे करून बघतो, सगळ्या सेटिंग्स वगैरे ज्या माझ्या नवीन अपग्रेड झालेल्या सेटिंग्स आहेत त्या सेटिंग करून बघतो एक बार. कसं आहे, जुन्यावरतीच करून सिस्टमला जर सपोर्ट होत नसेल तर आपण अपग्रेड करू. जे स्ट्रीमिंगचं सॉफ्टवेअर आहे याच्यामध्ये आपण काही चेंजेस करूयात, सगळं काही करूयात. काय म्हणता, तुमचं काय मत आहे याच्यावरती <laughs> सांगा. विषय असा आहे, बिग बॉस मराठीच्या या सीझन मध्ये कोण कोण येणार आहे, काय होईल, काय होत नाही. स्ट्रीम ऑटोमॅटिक मदत बंद होती, दुसरा काय सीन नाही दादा. स्ट्रीम बंद होते, मग ऑटोमॅटिक मदत स्ट्रीम बंद होते आणि स्ट्रीम बंद झाल्यानंतर लोड खाते काय. बिग बॉस मराठीच्या या सीझन मध्ये भरपूर जण आपापल्या राय देत आहेत. मी पण माझी राय देण्याचा प्रयत्न करतोय. कितपत योग्य आहे, कितपत खरी आहे हे तर आपल्याला 11 जानेवारीलाच कळणार आहे. बाई कोण जाणार आहे बिग बॉसच्या घरामध्ये हे सगळं आपल्याला त्याच दिवशी कळणार आहे. सध्या तरी विषय असा आहे, आणखी बिग बॉसच्या घरामधले कन्फर्म सदस्याची लिस्ट आहे हे आणखी कोणालाही माहित नाही. कोणीही सांगू शकत नाही की कोण जाणार आहे. बट काही काही जणांचे नाव येत आहेत. विशाल नावाचा एक जो क्रिएटर आहे, हिंदी क्रिएटर, त्याची स्टोरी बघितली, ज्या पद्धतीनं तो करण सोनवणे, मी नवीन नवीनच नाव ऐकतोय दादा हे, जे की कुठल्याही याच्यामध्ये नाही येतच ते, लिहि कोणी बोललं पण नाही त्यांची नावं. पण बघूयात आपण आता काय विषय आहे. मी विशाल नावाचं पण एक विशाल पण मला आता लाईव्हला दिसला एक विशाल नावाचा. तो जो आपला अकबर बिरबल आहे बघा, याच्या मध्ये होता तो, त्याचं पण नाव आलेलं आहे. आता करण सोनावणे. बघूयात आता मी त्याची माहिती पण काढतो, येतंय नाही येते कोणी. पण माझ्यापर्यंत जे जे नाव आलेले आहेत माझ्यापाशी ते ते सांगतो. सागर करांडे, चला हवा येऊ द्यामधला एक अभिनेता आहे, एक चांगला कलाकार आहे, कॉमेडी. ज्या पद्धतीनं मागच्या सीझन मध्ये पॅडी दादा होते, डीपे दादा होते, कॉमेडी तडका लावणारे, तर त्याच पद्धतीने सागर करांडे यांचं नाव येत आहे. बघूयात आता खरंच येत आहेत की नाही येत आहेत. यांचं लिस्टमध्ये नाव आहे, ती लिस्ट आहे माझ्याकडं थोडीफार, त्यातलीच काही नाव सांगतोय. अनुश्री माने, अनुश्री मानेला अभिनेत्री म्हणून संबोधित केलं जाते आता या लिस्टमध्ये, पण ती अभिनेत्री नाहीये. तिला फेम भेटलेला रील्सवर नाचल्यामुळे, रील्सवरती वेगवेगळ्या पद्धतीचे ते तिचं चाळे केल्यामुळे, तर ती एक रील स्टार आहे अनुश्री माने. बघूयात आता अनुश्री माने बिग बॉसच्या या सीझन मध्ये घरामध्ये असते की नाही, कारण चला हवा येऊ द्यामध्ये होती अनुश्री माने. पुन्हा दीपाली सय्यद एक अभिनेत्री यांचं पण नाव आलेलं आहे. संकेत पाठक लोकप्रिय अभिनेते आहेत. संकेत पाठक, संकेत हे जे आहेत संकेत पाठक. बघा हे चार नावं जे आहेत, अनुश्री माने, सागर कारंडे आणि दीपाली सय्यद आणि संकेत पाठक हे कन्फर्म नावं आहेत असं म्हणत आहेत लोक. बघूयात, म्हणजे मला जेवढी कन्फर्म लिस्ट भेटलेली आहे, चार जणांची नावं कन्फर्म म्हणून आलेली आहेत. त्याचमध्ये महेश मोठे एक आहे. महेश मोठे येतोय नाही येतोय काही विषय मला माहित नाही, पण महेश मोठेच्या क्लिप दिसत आहेत. तर हे चार नावं इथं कन्फर्म आहेत, अनुश्री माने, दीपाली सय्यद, संकेत पाठक आता आणि महेश मोठे. त्याचबरोबर ऍक्ट रायडर 6 नावाचं मी म्हणतोय, मला वाटते 6 नावापैकी असतील घरामध्ये मोस्ट ऑफ the. तर हे 6 नावं कन्फर्म आहेत आणि ज्यांची आता सध्या संभाव्य आहेत, ज्याची चर्चा होते त्यांची सांगतो. राधा पाटील मुंबईकर लावणी नृत्यकार आहे, लावणी करते ती, गौतमी पाटील सारखा स्टेज शो करते, तर राधा पाटील मुंबईकर यांचं पण नाव येत आहे. त्याचबरोबर तर तसं असेल तर काही प्रॉब्लेम असेल तर ते पण सांगा, म्हणजे मला काही करता येते, ऍड करता येते ते चेक करतो. रसिका एक अभिनेत्री आहे, त्यांचं पण नाव येत आहे. त्याचबरोबर अथर्व रुखे, अथर्व रुखे जो गौतमी पाटीलचं नाव आहे फक्त, पण आणखी कन्फर्म नाहीये, फक्त तिची चर्चा चालू आहे. बघा जे 6 नाव आहेत ते कन्फर्म आहेत म्हणून माझ्याकडे लिस्ट आलेली आहे. ऍक्ट रायडर मंदार जो आहे तो एक, त्याचबरोबर अनुश्री माने रील स्टार जे आहे ती, दीपाली सय्यद अभिनेत्री आहे एक, आणि संकेत पाठक, त्याचबरोबर सागर करांडे जे चला हवा येऊ द्यामध्ये काम केलेले आहेत. या 6 जणांची नावं येत आहेत. आणि त्याचबरोबर आणखी त्या भरपूर नावावरती चर्चा होत आहे. त्या चर्चा होणाऱ्यामध्ये नावं सांगतो तुम्हाला. राधा पाटील मुंबईकर, जे गौतमी पाटील आहे, गौतमी पाटील सारखाच एक डान्स स्टेज वरती करते, लावणी कलाकार आहे राधा पाटील. रसिका जामसुदकर यांचं नाव येतं, अभिनेत्री आहेत ते. अथर्व रुके कॉन्टेंट क्रिएटर आहे, अथर्व रुकेला तुम्ही ओळखतच असाल जर बघितलं असेल. गौतमी पाटील अभिनेत्री नाव आहे चर्चेच्या ह्याच्यामध्ये. जयवंत वाडकर कन्फर्म म्हणून पाहिलं, सांगतोय मी एक बार निष्ठा सांगतो, मग त्याच्यानंतर आपण बोलूयात. गौतमी पाटील, गुणरत्न सदावर्ते जे वकील आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या स्टेटमेंटमुळे ते चर्चेमध्ये असतात, त्यांचं नाव येत आहे. डॅनी पंडित जो एक कॉन्टेंट क्रिएटर आहे, त्याचं नाव देखील येत आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर आकाश नलावडे म्हणून एक आहेत, त्यांचं नाव आलं आहे, चर्चा आहे बरं का यांची. विनायक माळी, सोनाली राऊत जे एक मॉडेल आहेत आणि वाटते मला पण आता ते बघा, इट्स माझा एक जे न्यूज पेज आहे यांना एक पोस्ट टाकलेली आहे, गावठी इन्फ्लुएन्सर आणि शहरातली काहीतरी अशा पद्धतीचं त्यांना कंपॅरिझन करून टाकलेलं आहे. तर त्याच्यामध्ये नाव आलेलं आहे जास्ती प्रमाणात सोनाली राऊत यांचं असू शकते, सोनाली राऊत देखील. विनायक माळीचं आहे नाव चर्चेमध्ये. विनायक माळी कोकण पट्ट्यामधून येतो, कोकण पट्ट्यातले जे ऑडियन्स आहे ती विनायक माळीला भरपूर चांगल्या पद्धतीने ओळखते, त्याचा फॅन बेस पण तसा आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये विनायक माळीची फॅन फॉलोइंग आहे. तर विनायक माळी जर दादूस आहे तो शक्यता जास्त आहे याची. धनश्री कडगावकर म्हणून नाव आहे यांचं, या देखील येत आहेत. आणि त्याचबरोबर गौरव मोरे चांगला अभिनेता आहे, चांगला एक कलाकार आहे, तर त्याचं नाव येत आहे. हे नाव फक्त रिपोर्ट्स, ज्याला न्यूज रिपोर्ट्स आहेत किंवा ज्या चर्चा होत आहेत त्याच्यावरनं ही नावं काढलेली आहेत. यांची अधिकृत कुठलीही माहिती कलर्स वाहिनी असू द्या किंवा जिओ हॉटस्टार असू द्या किंवा बिग बॉस वाल्यांनी दिलेली नाहीये. तर यांची नावं दिसत होती, घोषणा झालेल्या आहेत वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या न्यूज चॅनलवरती. त्याच्यामध्ये बघा एबीपी माझा, <coughs> एबीपी माझा लोकमत याच्यावरती यांची चर्चा होती, त्याच्यामुळे मी नाव घेतलेले. आता जयवंत, तुम्ही जे म्हणलात शरद दादा, जयवंत वाडकर यांचं नाव कन्फर्म म्हणून पाहिलं. जयवंत वाडकर हे एक ज्येष्ठ कलाकार आहेत. ज्येष्ठ कलाकाराचा प्रत्येक बिग बॉस सीझन मध्ये ज्येष्ठ कलाकार असतातच. मागच्या सीझन मध्ये जसं डॅनी पंडित होते, वर्षा उजगावकर होत्या, त्याच पद्धतीने या सीझन मध्ये देखील असणारच आहेत ज्येष्ठ कलाकार. असू शकतं. हेच काय विषय व्हायला, स्ट्रीम कंटिन्यू मध्ये स्टॉप चालू, स्टॉप चालू, म्हणजे बंद चालू बंद चालू होत असल्यामुळं काही डोक्यात सगळं उलट फिलट व्हायला सगळं, त्यामुळं काही हे नाही. बघूयात आपण. कन्फर्म म्हणतोय मी, कन्फर्म दररोज व्हिडिओ टाकल व्हिडिओ टाकल, पण काही होत नाही, कारण दुसरे पण आहेत थोडेफार कामं ते आहेत. पण आता आपलं बिग बॉस 11 जानेवारी पासून स्टार्ट होणार आहे, तर 11 जानेवारी पासून आपलं कंटिन्यू लाईव्ह होईल. हा लाईव्हचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील मी सॉल्व्ह करतो. आणि या 2 ते 3 दिवसामध्ये आता जे मला बघा आज 7 तारीख आहे, म्हणजे आजचा तर दिवस गेलेला आहे. 8, 9, 10, 8, 9, 10 3 दिवस राहिलेले आहेत. त्या 3 दिवसामध्ये तर आपल्याला नवीन नवीन नावं देखील कन्फर्म झालेली कळतील. आतापर्यंत कन्फर्म झालेली नावं, तो आणखी एक नाव येत आहे, विशाल म्हणून आहे, मला कोणीतरी सांगितलं त्याच्यावरती. आणि आणखी मला लाईव्ह वरतीच एकानं सांगितलंय की हॉटेल भाग्यश्री यांचं पण नाव कन्फर्म झालेलं आहे. बघूयात काय होतंय, माहिती काढतो पूर्ण आणि तुम्हाला पण सांगतो. तर आपल्या इंस्टाग्राम पेजला आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. जर आपल्या यूट्यूबवरती काही प्रॉब्लेम होत असेल तर आपल्या फेसबुक आणि इंस्टावरती तुम्हाला सगळी माहिती कळवण्यात येईल. तर आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. अहो त्याच्यासाठीच मी PC वरनं लाईव्ह आलतो, कारण इंस्टाग्राम पेजचे हँडल नेम, त्याचबरोबर फेसबुक पेजचे हँडल नेम सगळे ऍड केलं होतं. मध्ये डिस्कनेक्ट होत आहे, त्याच्यामुळे विषय झालेला आहे. बघूयात, भेटूयात आपण याच्यानंतर वेगवेगळ्या याच्यामध्ये भेटायचा, व्हिडिओ मार्फत तरी भेटणारच आहे. करा जेवण, तुम्ही पण करा, मी पण करतो. उद्या येईल का पूर्ण लिस्ट? नाही दादा, उद्या येणार नाहीये, कारण विषय काय व्हायलाय ह्यावेळेस लय स्ट्रिक्ट केलंय, कारण मागचा सीझन ज्या प्रकारे हिट झालाय तर बिग बॉसच्या मेकर्सला पण एक म्हणजे डोक्यामध्ये आहे की भाई थोडं थोडं एक हाईप बनवून ठेवालेत की हा येतोय तो येतोय, ह्याने चर्चा करतात. हरिओम अंधारे, टक्करचे व्हिडिओ का बंद केले टाकायचे? टक्करच्या व्हिडिओमुळे अकाउंट वरती स्ट्राईक येत होता, स्ट्राईक आल्यामुळे अकाउंट उडण्याचे चान्सेस होते, त्यामुळे टक्करचे व्हिडिओ बंद केले दादा टाकायचे अकाउंटवर. हाच एवढा विषय आहे, दुसरा काही विषय नाही. चला काय म्हणता आणखी पटापटा बोला. मजा तर येणार आहे बिग बॉस बघायला. लाईक करायला विसरू नका जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा जरा. जरा हे मस्त असं बोकडाने वाढले, त्याचं जरा विल्हेवाट लावतो जरा, कट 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 कट. तर असा सगळा सीन आहे. जर गेले विशाल कोटियन यांचं नाव येत आहे, जे अकबर बिरबल मध्ये त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे अकबर बिरबलची जी सिरियल आहे याच्यामध्ये काम केलेलं आहे. मला लाईव्हला कळालंय हे एक. आणि झालं का जेवण? नाही दादा, जेवण झालं नाही, तुमचं झालं का?
जेवण आता झालं एक 5-10 मिनिटात लाईव्ह झाल्यानंतर. मराठवाड्यातला कोण आहे का नाही? दादा, लिस्टच नाही कळाली आणखी कन्फर्म. ए जे म्हणजे आता बघा, सोशल मीडियावर जी चर्चा होते त्यातलीच मोस्ट ऑफ जी नावं येतात त्यांची कन्फर्म म्हणून लिस्ट काढली जाते आणि तीच सोशल मीडियावरती व्हायरल केली जाते. त्याच्यामुळंच कन्फर्म यावेळेस एकही नाव आणखी बाहेर आले नाही की हा फिक्स जातोय म्हणून. <coughs> ओके, बघूयात आता काय होतंय, कारण मागचा सीझन आपटल्यामुळे लय टेन्शन मध्ये येतो ते मेकर्स असू द्या किंवा हे सगळे का म्हणजे बिग बॉसची जी टीम आहे ते सगळे टेन्शन मध्ये आहे की हा सीझन पण हिट गेला पाहिजे, हा सीझनला पण TRP भेटली पाहिजे, नाहीतर वांदा होतंय. मागच्या सीझनला कम्पेअर केलं जातंय. आता कुठलाही सीझन एखाद्या सीझन सोबत कम्पेअर केला जातो. मग आता मागच्या सीझन मध्ये सूरज बिरज बोललं जाते, सूरज सारखे आणले होते म्हणून व्हायरल गेलता, हे केलं आता. त्यामुळंच जे काही सदस्य घरामध्ये येणार आहेत याच्या सिलेक्शन प्रोसेस खूप कठीण केलेली होती. सिलेक्शन पण त्या पद्धतीनंच केलेलं आहे की भाई निवडून निवडून जसे ते गव्हामधले ते खडे पडलेले असे असे उचललेत आरामात आरामात, असा सगळा सीन झाला. तर भेटूयात आपण पुन्हा एकदा, तोपर्यंत राम राम, भेटूयात, गुड नाईट, काळजी घ्या स्वतःची, जेवण वगैरे करा. सूरज सारखे यावेळेस नाही खूप छान वाटत नाही. सूरज सारखे असणारच एखादा का होईना, पण त्याच्यासारखं वागण्याचा प्रयत्न करणार भरपूर जण, जे आता बाकीचे पण सदस्य जाणार आहेत ते. कारण कसं आहे, सूरजला ज्यामुळे TRP भेटल्या तसं वागणारा एक का होईना येतेच. प्रत्येक सीझनला तुम्हाला मागच्या सीझनची कॉपी करणारा भेटतेच, मग हिंदीचा सीझन असू द्या किंवा मराठीचा सीझन असू द्या, हा फंडा तुम्हाला सगळीकडेच बघायला भेटणार. तर असा हा सगळा गेम आहे. बिग बॉसचा गेम लय वेगळा आहे हो. काही जण कॉपी करतात, काही जण आपलं स्वतःच जे रिअलिटी आहे ती दाखवतात. आता रिअलिटी शो म्हणल्यानंतर रिअलिटीच दाखवले पाहिजे, पण आता फेमसाठी याच्यासाठी आता काही जण त्या पद्धतीनं हे काम म्हणजे असं भांडणा बिंडणाचा विषय करत होते. तर तसा आणि जान्हवी किल्लेकरनं ज्या पद्धतीचे तिचे बोल होते, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं ती बोलत होती, तर जान्हवी किल्लेकर सारखी कॉपी करणारे पण भरपूर भेटतील. आता असा हा सगळा सीन आहे. गुड नाईट दादा, भेटूया उद्या अशाच एका लाईव्ह मध्ये. तोपर्यंत मी जरा चेकअप करतो सगळं आमच्या पीसीचं, <laughs> कारण पीसी लगेच दवाखान्यात न्यावं लागतं. <coughs> हे आता हो का, ज्यावेळेस लाईव्ह बंद करायचे जाते त्यावेळेस लाईव्हला पोरं यायलेत, म्हणजे जे कोणी बघतात ते पटापट लाईक करा भावांनो. तुमच्या एका लाईक मुळे जरा मला आवडेल, म्हणजे आणखी थोडा वेळ बसण्यासाठी 5-10 मिनिट.
असा सगळा सीन आहे. परत एकदा भरपूर लोकांचं म्हणणं आहे की कन्फर्म लिस्ट सांग, कन्फर्म लिस्ट सांग, बट आतापर्यंत एकही कन्फर्म सदस्याचं नाव आलेलं नाहीये. फक्त या ज्या सोशल मीडियावरती चर्चा होत्या याच्यानुसारच लोक बोलले जातात. मीच म्हणून नाही, मोबाईलवर पण छान दिसते लाईव्ह. आता मोबाईलवरती लाईव्ह दिसते पण उभ्या फॉर्मॅटमध्ये दिसते, आडव्या फॉर्मॅटमध्ये मोबाईलला लाईव्ह करता येत नाही. आता हा सीन आहे. आणि ज्या कमेंट्स असतात किंवा बघू प्रॉब्लेम झाला की मोबाईलवर तर आहेच, मोबाईल तर आहेच, पण विषय जरा जे डिटेलिंग आपल्याला PC वरती किंवा कॅमेऱ्याद्वारे भेटते ते आपल्याला नाही दाखवता त्याच्यावर, किंवा जी आपली ॲडसेन्सची अर्निंग असते, मेन प्रॉब्लेम अर्निंग म्हणजे पैसा. आता मी झालं कोणी झालं हे माझं काम म्हणून करतोय, तर पैसा हा उभ्या फॉर्मॅटला नाही भेटत, आडव्या फॉर्मॅटला भेटतो. त्यामुळं हा सगळा सीन असतो. बघूयात, काही ना काही जुगाड करून मी लाईव्हला येईलच, दररोज आता येईलच लाईव्हला, कारण विषय खूप गंभीर आहे. बघूयात काय होते काय नाही. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर अशा फॉर्मॅटमध्ये म्हणजे आपला जो YouTubeचा फॉर्मॅट आहे या फॉर्मॅटमध्ये जर आपल्याला लाईव्हला येता येत नसेल तर आपण उभ्या फॉर्मॅटमध्ये तर येणारच आहे, बट येणार आहे, कंटिन्यू येणार आहे लाईव्हला. लाईव्हचा काही विषय नाही, लाईव्ह कधीच बंद होणार नाही. काय वाटतं तुम्हाला, अनुश्री माने बिग बॉसच्या घरामध्ये दिसली पाहिजे का? मंदार आता नाही, आता तू रिव्ह्यू कर. मंदारचा विषय कन्फर्म मला वाटते कन्फर्म जाईल तो, बट आता लोक म्हणजे ज्या पद्धतीने तो व्हिडिओ टाकला ना त्यानं, तर लोक म्हणतायत त्यांना जाणार नाही, म्हणजे जाणार नाही, हे ते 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 देखते क्या होता है. मंदार गेला नाही गेला, आपापली जी ऑडियन्स आहे ती तर येणारच आहे. ऑडियन्स प्रत्येकाचा ऑडियन्स बेस बनलेला असतो. आपले आता भले फॉलोअर्स कमी असू द्या, भले सबस्क्रायबर कमी असू द्या, पण आहे भाई आपलं पण काही ना काही आहे. जायचं आधी तसंच म्हणतात, वाटतंय तसंच मला पण भाऊ, कारण मंदारने ज्या पद्धतीचा तो व्हिडिओ टाकला ना, मला एक सांगा, तर तुम्ही मंदारला बिग बॉस जर तुम्ही बघत असाल, हिंदी असू द्या किंवा मराठी, तर तुम्ही त्याला मोस्ट ऑफ the 2-3 वर्ष झालं तर बघत असाल, त्याचे बघत असताल रिव्ह्यू वगैरे. तर त्यानं मला एक सांगा, बिग बॉस यायच्या अगोदरच त्यानं 10-15 व्हिडिओ म्हणजे कित्येक व्हिडिओ बनवतो की ह्या दिवशी येणार आहे बिग बॉस, ह्या दिवशी येणार आहे, हे सदस्य येणार आहे, ते सदस्य येणार आहे, असा त्याचा प्रत्येक व्हिडिओवर व्हिडिओ, व्हिडिओवर व्हिडिओ येत असतो. आणि अचानक भयानक या सीझनला, 6व्या सीझनला त्याचे व्हिडिओ येणं बंद झालं. अचानक तो म्हणतो की मी बिग बॉस मध्ये दिसू शकणार नाही. हा सगळा गेम आहे ना हो.
एक लोकांना म्हणजे वेगळ्या पद्धतीनं ते म्हणजे दाखवलं मी येणार नाही, चर्चेमध्ये ठेवलं जातं, असा सगळा गेम असू शकतो. बट बघूयात काय होतंय काय नाही. माझं मत आहे आला तर मजा येईल बघायला त्याचा गेम. स्वर्ग आणि नरक हा हिंदी बिग बॉस मध्ये झालेला आहे आणि त्याने हिंदी बिग बॉसचा देखील रिव्ह्यू केलेले आहेत, त्यामुळे त्याला सोपं जाईल. बघूया, आपणच चर्चा करतो त्याच्यावरती काय कन्फर्म त्याचं काय होतंय काय नाही. गेला तर भारी आहे, ज्याचा गेम चांगला राहील, जो खरा असेल त्याच्यावरतीच आपण बोलणार आहे. जो जसा वागेल त्याच्यावरती आपण बोलणार. मग कोणी असू द्या, कसाही असू द्या, कुठलाही असू द्या, आपल्या या लाईव्ह वरती तुम्हाला सगळं तो बिग बॉस मटेरियल आहे आणि त्याला खूप अनुभव आहे. ते तर आहेच, त्याला खूप अनुभव आहे आणि बिग बॉसचा चांगला एक्सपिरियन्स आहे त्याला. बाहेरून बसून अंदाज लावणं वेगळं, मध्ये बसून काय काय करू शकतो हे आपण सांगू शकत नाही. हा सगळ्यात मोठा गेम आहे. <coughs> तरी पण तो चांगला गेम खेळू शकतो बिग बॉसच्या घरामध्ये, कारण बिग बॉसच्या घरामध्ये भाई त्याला अनुभव म्हणजे तगडा अनुभव आहे. बाहेरून काय ना काय का असं मला सांगा, एक नवीन माणूस जाणं आणि बिग बॉस वरतीच त्यांना व्हिडिओज बनवणारा जो माणूस आहे तो जाणं, एक भाई त्याला ऍडव्हान्टेज असतो, त्याला फायदा होणारच त्याचा. तर असा सगळा सीन आहे. मजा येईल गेल्यानंतर. जो आपल्या एखाद्या आपल्या कम्युनिटीचा माणूस, म्हणजे आता मी त्याला बघून व्हिडिओ म्हणजे रिव्ह्यू करायला आलो इथं चॅनलवरती. म्हणजे मी अगोदर रिव्ह्यूज वगैरे करत नव्हतो, मी फक्त इंस्टाग्रामवरतीच व्हिडिओज बनवायचो, ह्याला सपोर्ट करा, त्याला सपोर्ट करा. पण ज्यावेळेस मी यूट्यूबवरती त्याचे व्हिडिओज वगैरे बघितले, त्याच्यानंतर मला आवडलं आणि तोच कॉन्सेप्ट घेऊन मी उतरलो आणि चांगला रिस्पॉन्स भेटला. पहिल्याच सीझनमध्ये मी 0 पासून स्टार्ट केलं होतं, म्हणजे पहिला सीझन म्हणजे आपला 5वा सीझन, त्याच्यामध्ये मला तब्बल 5 ते 6 हजार सबस्क्रायबर झाले होते. असा सगळा विषय आहे. आता या याच्यामध्ये टार्गेट आहे 50,000 सबस्क्रायबरचा. तुमचा आशीर्वाद असला तर होऊनच जातील, पण बघूयात काय होते काय नाही. तर पटापट सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी चॅनलवरती नवीन असताल त्याने पटापट चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या सपोर्टमुळेच माणूस इथं 2 किंवा 3 घंटे बोलू शकतो. जर तुमचा सपोर्ट चांगला असेल तर तगडा माणूस बोलू शकतो. आता बघा, लाईव्हला व्ह्युअरशिप जी असते ती कमी येत होती, म्हणून मी बंद करून जाणार होतो. जेवण वगैरे, आता जेवण वगैरे करावंच लागेल. डीपी पॅडी सारखे पाहिजे यावेळी पण असणार, म्हणजे कॉमेडीवाले पण आहेत काही Instagram creator. Most of the या सीझन मध्ये तुम्हाला जास्तीत जास्त एक यंग पिढी म्हणजे यंग जनरेशन बघायला भेटेल. त्यामध्ये तुम्हाला यंग जनरेशनचे जे आहेत युट्यूबर, इंस्टाग्राम क्रिएटर किंवा ऍक्टर हे बघायला भेटतील. 1 ते 2च जे ज्येष्ठ अभिनेते आहेत बिग बॉसच्या घरामध्ये.
असा सगळा सीन आहे बिग बॉसचा. तर बिग बॉसच्या या सीझनला मजा तर खूप येणार आहे, कारण खूप लोकांना एवढी चर्चा व्हायला का नाही या सीझन येण्याच्या आधीच एवढी चर्चा, तर आल्यानंतर तर काय नाही. ते कोणी का असना मराठी माणूस म्हणल्यानंतर त्याला सपोर्ट करणारच आहेत. निक्की सारखी नाही का, निक्की सारख्या बी येणारच आहेत हो. निक्की सारखी नसेल तर मसाला कुठून भेटणार आहे? मागच्या सीझनला सगळा मसाला निक्कीकडून भेटलेला आहे. निक्की जान्हवी यांच्याकडून भेटलेला आहे. आर्या होती तशीच, तर यांच्याकडून भेटला होता, त्याच्यामुळे सगळा सीन झाला चांगला. नाहीतर मजा काय होती हो, नुसता सूरजचा जर इमोशनल स्टोरी ऐकत बसलो असतो तर आपल्याला नाही. आता मला सांगा, एखादा पिक्चर बनवला जातो, एखादा मूवी बनवला जातो, त्याच्यामध्ये एक रडणारा कॅरेक्टर असतो, जसं मागच्या सीझन मध्ये सूरज चव्हाण होता, थोडा कॉमेडी क्रिएट कॉन्टेंट असतो त्याच्यामध्ये, जसं डीपी दादा, पॅडी दादा होते, त्याच्यामध्ये एक वयस्कर अनुभवी माणूस असतो, त्याच्यामध्ये आपले हे होते काय म्हणते तर वर्षा उजगावकर होत्याच. त्याचबरोबर एखादा असतो खमके बॉडी असते पण त्याला म्हणजे दम नसतो एवढा, तसा वैभव चव्हाण होता. आणि लव्ह स्टोरीचा अँगल करणारे निकिता तांबोळी आणि अरबाज पटेल होते. असा सगळा सीन होता. आणि सगळ्यात मोठा कॉमेडी क्रिएटर म्हणजे स्वतःचा मजाक करून घेणारा पण असतो सीन, तो म्हणजे आपला तो शेंगदाणा म्हणजे छोटा पुढारी. असा गेम होता. नाव ऐकलंय यांचं, राकेश बापटचं पण नाव ऐकलंय की भाई येणार आहेत म्हणून. त्यांचं नाव आहेच चर्चेमध्ये, पण कन्फर्म नाव सांगू शकत नाही हो, कारण आणखी कन्फर्म झालंच नाही. मी बघितलं, दाखवतो पण स्क्रीनशॉट कधी मारले होते, कधी नाव आले होते, मी दाखवतो तुम्हाला. पण डायरेक्टली आपण नाव सांगू शकत नाही, कारण ते नाव देखील मी लिस्टमध्ये घेतलं नाही काही जणांचे, कारण लय प्रॉब्लेम होतोय हो, चॅनल उडतंय. जी मेहनत आपण 1-2 वर्ष झाले करतोय ती मेहनत आपली राहत नाही, म्हणजे त्या मेहनतीचा पार बोरा वाजतो आपल्या. तर चला मित्रांनो, बाय. झोपा तुम्ही पण, मी पण आता आराम करतो आणि पुन्हा भेटूयात उद्याच लाईव्ह करूयात. बाय. लाईक करायला विसरू नका भावांनो, तुम्ही बघताय एवढे मोठे जण, लाईक सबस्क्राईब करत जावा जरा. हा, हमको भी जरा अच्छा लगने दो. Bye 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 bye.